नमस्कार मित्रांनो, जिल्हा परिषद अंतर्गत 100% अनुदानावरती फ्रीमध्ये स्कूटर, लॅपटॉप, Xerox मशीन, शिलाई मशीन, घरकुल, मिरची कांडप, कडबा कुटी अशा भरपूर वस्तू 100% अनुदानावरती दिले जात आहेत. यासाठी अर्ज भरणे सुद्धा सुरू झालेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर या योजनेअंतर्गत लाभ घ्यायचा असेल तर नक्की ही माहिती शेवटपर्यंत पहा. सध्या कोणत्या जिल्ह्यासाठी हे अर्ज सुरू झालेले आहेत, जरी ही माहिती तुमच्या जिल्ह्याची नसेल, जेव्हा तुमच्या जिल्ह्याची माहिती मिळेल तेव्हा सर्वप्रथम आपण अपडेट घेणार आहोत. त्यासाठी अटी, शर्ती, अर्ज, डॉक्युमेंट हे सर्व या प्रसिद्धी पत्रामध्ये समजून घ्या. प्रत्येक लाभार्थ्यांनी ही माहिती नक्की शेवटपर्यंत पहा. जिल्हा परिषदचे सौ उत्पन्नाच्या किमान 20% रक्कम अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग व नववधासाठी आणि 5% दिव्यांगासाठी खर्च करणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेने जिल्हा परिषद 20% उपकारातून व 5% दिव्यांग उपकारातून सन 2024-25 या आर्थिक वर्षात मागासवर्गीय व्यक्तींना व दिव्यांग व्यक्तींना वैयक्तिक लाभ देण्याकरिता ग्रामीण क्षेत्रातील लाभार्थ्यांसाठी खालील योजना हाती घेण्यात आलेल्या आहेत. सदरील योजना ह्या 100% शासकीय अनुदान व लाभार्थी हिस्सा 0% या तत्वावर राबवण्यात येत आहे. याकरिता पात्र लाभार्थ्यांनी आपले प्रस्ताव 15 जुलै 2024 या अंतिम तारखेच्या आत संबंधित पंचायत समिती कार्यालय येथे सादर करावे, असे आवाहन जिल्हा समाज कल्याण अधिकारी डॉक्टर ओम प्रसाद रामावत यांनी केली आहे. मित्रांनो, आता पूर्ण डिटेल्स माहिती सर्वप्रथम आपण समजून घेऊया. त्यानंतर हा अर्ज असेल किंवा कोणत्या तुम्हाला योजनेमध्ये लाभ घ्यायचा आहे, यामध्ये लॅपटॉप असेल, Xerox मशीन असेल, शिलाई मशीन असेल किंवा या व्यतिरिक्त स्कूटर असेल, घरकुल असेल, यासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. मग यामध्ये अनुदान कशा पद्धतीने मिळतं, किती लाभार्थ्यांना याचं अनुदान दिलं जाणार आहे, याबद्दलची सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. मित्रांनो, 20% उपकारातील योजनेचा नाव जे आहे यामध्ये मागासवर्गीयांना संगणक, लॅपटॉप पुरवणे हे जे आहेत प्रति लाभार्थी देय जो आहे 42,000 रुपयांचा असणार आहे. यामध्ये 119 लाभार्थ्यांना दिलं जाणार आहे. हे सुद्धा महत्त्वपूर्ण या ठिकाणी समजून घेणं आवश्यक आहे. त्यानंतर दुसरा पॉइंट आहे मागासवर्गीय लाभार्थ्यांना Xerox मशीन पुरवणे. आता Xerox मशीनची रेट जी आहे ती ध्यानात ठेवा, इथं देण्यात आलेली आहे 43,070 रुपयांची या ठिकाणी Xerox मशीन दिली जाणार आहे. 43,070 रुपयांची 92 लाभार्थ्यांना याची वाटप होणार आहे. त्यानंतर मागासवर्गीय महिलांना Xerox मशीन पुरवणे हे जे आहे 43,070 रुपयांचं लाभार्थी अनुदान दिलं जाणार आहे. यामध्ये सुद्धा 92 लाभार्थ्यांना इथं या ठिकाणी अनुदान दिलं जाणार आहे. त्यानंतर मागासवर्गीयांना कडबाकुटी यंत्र पुरवणे. आता कडबाकुटी यंत्रासाठी जो आहे 29,000 रुपये फ्रीमध्ये इथं दिले जाणार आहेत. 86 लाभार्थ्यांना याचा वाटप होणार आहे. आता त्यानंतर पुढे जी माहिती देण्यात आलेली आहे ती म्हणजे मागासवर्गीय महिलांना पिकोफॉल शिलाई मशीन पुरवणे. आता पिकोफॉल शिलाई मशीनसाठी जे अनुदान आहे 9,300 रुपये, यामध्ये जे लाभार्थ्यांना अनुदान दिलं जाणार आहे, किती लाभार्थी यामध्ये पात्र असणार आहेत, 322 लोकांना याचा लाभ होणार आहे. त्यानंतर सहावा पॉईंट आहे मागासवर्गीयांना दुग्ध व्यवसायासाठी गाय म्हैस पुरवठा करिता अर्थसहाय्य देणे. आता या ठिकाणी बघा 40,000 रुपयांचा अर्थसहाय्य दिलं जाणार आहे, 125 लाभार्थ्यांना याचा लाभ दिला जाणार आहे. त्यानंतर सातवा नंबरचा पॉईंट आहे मागासवर्गीयांना मिरची कांडप यंत्र. आता मिरची कांडप यंत्रासाठी 20,000 रुपयांचा अनुदान दिलं जाणार आहे, 100 लाभार्थ्यांना या ठिकाणी अनुदान दिलं जाणार आहे. त्यानंतर आता काही लाभार्थ्यांना शेळी पालन करायचं आहे, अशा लाभार्थ्यांसाठी 25,000 रुपयांचा अनुदान दिलं जाणार आहे, यामध्ये 200 लोकांचा समावेश असणार आहे. मित्रांनो, हे सर्व महत्त्वपूर्ण पॉईंट आहेत. आता आपण त्यानंतर मेन मुद्द्याकडे वळणार आहात, ते म्हणजे आता यामध्ये अर्ज, सर्वसाधारण अटी व शर्ती हे तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. सर्वसाधारण अटी व शर्तीमध्ये अर्जदार हा अनुसूचित जाती म्हणजेच SC, अनुसूचित जमाती ST, विमुक्त जाती व भटक्या जमाती म्हणजेच VJNT, विशेष मागास प्रवर्ग म्हणजे यामध्ये CBC व नवबोध या घटकातीलच असावा. यामध्ये संगणक योजनेचा अर्जदार 12वी उत्तीर्ण किंवा MSCIT उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र धारक असणे आवश्यक आहे. तुमच्याकडं तुमच्या मुलांना जर पाहिजे असेल तर इथं 12वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे किंवा MSCIT उत्तीर्ण असणं आवश्यक आहे, त्यांच्याकडे प्रमाणपत्र असायला पाहिजे. आता तिसरा पॉईंट आहे यामध्ये पिकोफॉल शिलाई मशीन या योजनेकरिता महिला शिवणकाम करत असल्याचे ग्रामसेवक यांचे प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. जी महिला शिवणकाम करत असेल अशा महिलांना ग्रामसेवककडून शिवणकामाचं प्रमाणपत्र त्यांना घेणं गरजेचं आहे. आता त्यानंतर प्रत्येक योजनेकरिता उत्पन्न प्रमाणपत्र तुमच्याकडे लागतं, जातीचं प्रमाणपत्र तुमच्याकडे लागतं, त्यानंतर तहसील कार्यालयाचे हे डॉक्युमेंट्स असणं आवश्यक आहे. त्यानंतर पाचवा पॉईंट यामध्ये देण्यात आलेला आहे तो म्हणजे ज्या योजनेकरिता विद्युत पुरवठा आवश्यक आहे त्याकरिता विद्युत पुरवठा असल्याचे ग्रामसेवकचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. आता मित्रांनो, त्यानंतर आपण आता पुढची माहिती समजून घेऊया. जिल्हा परिषद 5% उपकारातील दिव्यांगासाठी योजना खालीलप्रमाणे आहे. वरती आपण सर्वसाधारण लाभार्थ्यासाठी पाहिलेली आहे मागासवर्गीय लाभार्थ्यासाठी, आणि आता या ठिकाणी दिव्यांग व्यक्तीसाठी जे लाभ आहेत, आता दिव्यांग व्यक्तींना कशा पद्धतीने हे अनुदान दिलं जाणार आहे बघा, हे ध्यानात ठेवा. घरकुल सुद्धा यामध्ये या ठिकाणी दिलं जात आहे. दिव्यांग व्यक्तींना विना अट घरकुल देण्याचा योजना, यामध्ये प्रति लाभार्थ्यासाठी अनुदान जो आहे 1,20,000 रुपये 41 लाभार्थ्यांना या ठिकाणी दिलं जाणार आहे. कागदपत्रे अटी शर्ती काय आहेत हे सुद्धा आपण पुढे समजून घेणार आहोत. त्यानंतर दुसरा या ठिकाणी जो योजना आहे निराधार निराश्रित अतितीव्र दिव्यांगांना विना अट निर्वाह भत्ता जो आहे 10,000 रुपये या ठिकाणी दिला जाणार आहे. 250 लाभार्थी यामध्ये समाविष्ट असणार आहेत. आता त्यानंतर तिसरी जो या ठिकाणी योजना असणार आहे दिव्यांगासाठी, अस्थिव्यंग व्यक्तींना स्वयंचलित 3 चाकी सायकल स्कूटर वित्त Adaptation devices for daily living इत्यादी. बघा, अस्थिव्यंग जे लाभार्थी आहेत, पायाने जे लंगडे वगैरे आहेत, अशा व्यक्तींना 1 लाख रुपयाचा स्कूटर या ठिकाणी फ्रीमध्ये दिले जात आहे. यामध्ये बघा 35 लाभार्थी पात्र असणार आहेत. 35 लाभार्थ्यांना याचा फायदा होणार आहे. आता आपण अटी शर्ती आणि लाभ कशा पद्धतीने दिला जाणार आहे हे समजून घेऊया. यामध्ये पहिली जी अट आहे किंवा शर्त असेल ती म्हणजे 40% किंवा त्यापेक्षा जास्त दिव्यांग असल्याबाबतचे UID प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तहसीलदार यांनी दिलेले अधिवासी रहिवासी प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर तिसरा पॉईंट आहे, यापूर्वी लाभ न घेतलेल्याचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर चौथा आहे, आधार कार्ड झेरॉक्स तुमच्याकडे असणे आवश्यक आहेत. घरकुलसाठी 8अ चा पुरावा जो उतारा असेल तो उतारा तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. अर्जदार हा ग्रामीण भागातील रहिवासी असणं आवश्यक आहे. त्यानंतर सातवा पॉईंट आहे, तहसीलदार यांनी दिलेले वार्षिक उत्पन्न दाखला तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. जर स्कूटर तुम्हाला पाहिजे असेल तर स्कूटर विथ ॲडॅप्शन चालविण्याकरिता लाभार्थ्याकडे परिवहन अधिकारी यांची परवाना, स्थायी ड्रायव्हिंग अर्हता प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. हे सर्व डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर या पद्धतीने लाभार्थ्यांना 100% अनुदानावरती हे सर्व दिले जाणार आहेत. मित्रांनो, थंबनेलवरती दाखवलेले आहेत आपण, यामध्ये जे दाखवलेले आहेत ते सर्व सत्य आहेत. आता कोणासाठी तुम्हाला अर्ज करायचा असेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती जा, अर्ज त्या ठिकाणी मी सर्व टाकलेले आहेत, ते अर्ज घ्या, अर्ज भरा आणि सविस्तररित्या त्या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. जिल्हा परिषद अंतर्गत पंचायत समितीमध्ये तुम्ही अर्ज करा. जे डॉक्युमेंट पंचायत समितीमध्ये अजून तुम्हाला डिटेल्स माहिती या संदर्भात मिळेल. हा व्हिडिओ दाखवा किंवा ही प्रसिद्ध पत्रिका त्यांना दाखवा, त्यांनी समजून घेतील आणि तुम्ही जर त्यामध्ये पात्र असाल तर कन्फर्म तुम्हाला मिळून जाईल. मित्रांनो, आता अर्ज कशा पद्धतीने भरायचा आहे, स्कूटरसाठी कसा असेल याबद्दलचे आपण एक एक व्हिडिओ जवळच घेणार आहोत. त्यासाठी पूर्ण डिटेल्स माहिती तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे, त्यासाठी हा व्हिडिओ घेतलेला आहे. टेलिग्राम ग्रुपवरती जा, आत्ताच टेलिग्राम ग्रुपवरती सर्व डॉक्युमेंट टाकलेले आहेत. हे सर्व अर्ज प्रसिद्धी पत्र असेल, जे काही सूचना असतील ते सर्व दिलेले आहेत, त्या ठिकाणी जाऊन डाउनलोड करा आणि व्यवस्थित एकदा वाचून घ्या. जर तुम्ही यामध्ये पात्र असाल तर नक्की लाभ घ्या. दिव्यांग व्यक्ती आणि मागासवर्गीय व्यक्तीसाठी हे योजना चालू आहे, जिल्हा परिषद अंतर्गत दिले जात आहेत, नक्की प्रत्येकाने लाभ घ्या. जर छत्रपती संभाजीनगरमध्ये तुमचे मित्र असतील किंवा तुमचे कोणी सोयरेधारी असतील तर त्यांच्यापर्यंत नक्की ही माहिती शेअर करा. अतिशय उपयुक्त माहिती आहे, तुमच्याकडून त्यांना नक्की सहकार्य होईल, त्यांनी एखाद्या योजनेमध्ये पात्र होतील, त्यांना लाभ मिळेल आणि तुमचं नाव वारंवार त्यांनी नक्की घेतील. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.